नमस्कार मैत्रिणींनो, Arohi Cutting and stitching या चॅनलमध्ये मी आपले स्वागत करते. चला तर मग आज मी नवीन शिलाई काम करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला खास ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी आज तुम्हाला छत्तीस size कटोरी ब्लाऊज या मापाचे ब्लाऊजचे माप घेता येते, परंतु कटिंगचे माप व्यवस्थित तयार करता येत नाही. यावर मी एक चार्ट बनवणार आहे. तर चला तर मग आपण चार्ट बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आपण हा ही सगळी माहिती लिहून घ्यायची आहे. यानुसार आपण आता उंची, कटोरी ब्लाऊजमध्ये नेहमी एक इंच वाढवून घ्यायचं असतं. या ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच. तेरामध्ये आपल्याला एक प्लस करायचा आहे. तेरा प्लस एक चौदा असे तयार होते. छातीचा भाग आहे माप आहे छत्तीस इंच. छत्तीसचा चौथा भाग होतो नऊ इंच. नऊ इंचामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच वाढवायची असते. नऊ प्लस दीड साडेदहा इंच असे होते. कमरमध्येही आपल्याला चौथा भाग घ्यायचा असतो. अठ्ठावीसचा चौथा भाग सात, त्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिळवायचे असते. त्यासाठी आपल्याला एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन असे मिळून साडेनऊ इंच तयार होते. शोल्डर आपल्याला आहे तेवढेच घ्यायचे असते, त्यामुळे आपण इथे पाच इंचच लिहिणार आहोत. मुंडा आपल्याला मुंडा पण आहे तेवढाच घ्यायचा असतो. आणि गळा रुंदी आपल्याला तुम्हाला ज्याप्रमाणे आपल्याला गळा रुंदी हवी आहे त्यानुसार तुम्ही घ्यायची आहे तुमच्या आवडीनुसार. त्या मी इथे सव्वा दोन इंच घेतली आहे. पुढचा गळा यामध्ये आपल्याला कधीही आहे तेवढंच घ्यायचं नसतं, तर यामध्ये आपल्याला प्लस अर्धा इंच वाढवून घ्यायची असते, कारण अर्धा इंच नाही वाढवलं तर आपण आपल्याला गळा पुढे घट्ट झाल्यासारखा होतो किंवा गळा कमी होतो. त्यामुळे आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचे असते, कारण इथे अर्धा इंच शोल्डरमध्ये जातो आपला शिलाईमध्ये, त्यासाठी आपल्याला इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचे असते. साडेपाच प्लस अर्धा इंच असं मिळून सहा इंच घ्यायचा असतो गळा आपल्याला. मागचा गळाही वाढवताना आपल्याला यामध्येही आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचे असते. साडे मागचा गळा साडेआठ इंच आहे, त्यामध्ये आपण अर्धा इंच मिळवले तर ते मिळून आपले नऊ इंच होते. बाही लांबी आपली नऊ इंचाची आहे. बाही लांबीमध्येही आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचे असते. आणि दंडघेर आपला ज्याच्या त्याच्या मापानुसार असतो. दंडघेरामध्ये आपल्याला माझा मी दाखवलेल्या चार्टमध्ये दंडघेर सव्वा पाच आहे, यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायची असते. असे मिळून आपले पावणे सात इंच दंडघेर तयार होतो. पूर्ण आर्महोल, आर्महोलमध्ये खूप चुका होतात. आर्महोल इथे माझ्या छत्तीस साईजनुसार इथे सोळा आहे. इथे आर्महोलमध्ये चौथा भाग न घेता इथे कधीही नेहमी निम्मे घ्यायचे असते. निम्मे होते आठ, सोळाचे निम्मे आठ होते. यामध्ये आपल्याला आठमध्ये अर्धा इंच वाढवायचे आहे, असे मिळून साडेआठ इंच. अर्धा इंच का वाढवायचे तर आपल्याला शोल्डरमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन लागते, त्यासाठी आपल्याला इथे नेहमी अर्धा इंच वाढवून घ्यायचे. आप जर का आपण इथं आठच इंच घेतले तर मुंड्यामध्ये आपल्याला ब्लाऊज टाईट झाल्यासारखा होतो किंवा ब्लाऊज मुंड्यामध्ये चुकतो. त्यामुळे आपल्याला नेहमी आर्महोल आहे तेवढा न घेता त्यामध्ये अर्धा इंच वाढवूनच घ्यायचे असते. ही एक खास ट्रिक आहे आर्महोलची. आणि बाही कटिंग करताना आपल्याला आता इथे बाही आपली नऊ इंचाची आहे, मोठी आहे, त्यासाठी आपल्याला साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. कटिंगच्या मापामध्येही आहे तीच लिहायची आहे, साडेतीन इंच. मी तुम्हाला आज एक खास ट्रिक सांगणार होती, ती ट्रिक मी असं आखून दाखवणार आहे. आपण उंची इथे घेतो, शोल्डर शोल्डरचे माप इथे घेतो, मुंडा इथे घेतो.
पण पूर्ण आर्महोल कसा मोजायचा हा माहिती नाही खूप जणांना, तर ते मी आता सांगणार आहे. पूर्ण आर्महोल आपण इथून इथंपर्यंत घ्यायचा असतो. इथून आपलं माप नऊ, छत्तीसचा मा चौथा भाग नऊ होतो, तर इथंपर्यंत आलं. तर आपला इथून इथंपर्यंत माप आपण टेपने असं ठेवून मोजायचं आहे, इथून गोलाकार असा. यामध्ये आपलं किती येतं ते पाहायचं आहे. आठ इंच छत्तीस मापानुसार आर्महोल बरोबर असतो, पण आठ इंचच इथून इथंपर्यंत न घेता यामध्ये आपलं शिलाई मार्जिन अर्धा इंच इथे जातं, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचे असते. म्हणून मी इथे खास ट्रिक म्हणली आहे. म्हणून कधीही आपल्याला आर्महोल घेताना अर्धा इंच वाढवूनच घ्यायचं असतं, त्यामुळे इथे मुंड्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज टाईट होणार नाही. त्यामुळे इथले माप घेताना अचूक घ्यायचे घ्यायचे आहे. तर ही आपली होती खास ट्रिक. किंवा तुम्हाला कोणत्या मापानुसार ब्लाऊजचे माप पाहिजे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.